नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही तुमच्या जमिनीची वाटणी करताय का? शेत जमिनीचे तुकडे लहान लहान करताय? तर थांबा, आधी हा व्हिडिओ बघा. आज आपण तुकडेबंदी कायदा अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तुकडेबंदी कायदा काय आहे, तो कसा लागू होतो, त्याचे नियम काय आहेत, चूक केली तर काय परिणाम होतात, कायदेशीर वाटप कसं करायचं, हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. शेत जमिनीचे फारच छोटे छोटे तुकडे होऊ नयेत म्हणून भारतात आणि महाराष्ट्रात जो कायदा आहे त्याला आपण तुकडेबंदी कायदा म्हणतो. उदाहरण, एका शेतकऱ्याकडे दोन एकर शेती आहे. तो गेला, त्यानंतर त्याच्या चार मुलांनी आपापसात जमिनीची वाटणी करून घेतली. प्रत्येकी अर्धा अर्धा एकर शेत जमीन त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांच्या पुढच्या पिढीत प्रत्येकाला दोन मुले होती. अर्ध्या एकरचंही अर्ध अर्ध म्हणजे दहा दहा गुंठे प्रत्येक मुलाला आले. आणखीनही पुढे गेलो तर त्यांच्या पुढच्या पिढीला पाच पाच गुंठे मिळतील. एवढ्या लहान जमिनीवर शेतीच होत नाही. म्हणून कायदा म्हणतो, इतक्या छोट्या तुकड्यांचं वाटप करू नका. सरकारने ठरवलंय किमान इतकी जमीन असली पाहिजे तरच शेती शक्य आहे. त्याला स्टँडर्ड प्लॉट साईज म्हणतात. हे साईज प्रत्येक जिल्हा, तालुका, गावानुसार वेगळी असते. कोरडवाहू भागात मोठी असते तर पाणलोट भागात थोडी कमी असते. उदाहरण, पुणेसारख्या पाणलोट शहरातही साईज एक एकर तर सोलापूर सारख्या कोरडवाहू भागात अडीच एकर. तुम्हाला ही साईज माहिती करायची असेल तर तलाठी, तहसील किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे तुम्ही विचारू शकता. आता ह्या कायद्यातला महत्त्वाचा नियम समजून घ्या. नंबर एक, स्टँडर्डपेक्षा लहान तुकडे बेकायदेशीर आहेत, ते रजिस्टर होत नाहीत, त्यावर व्यवहारही होत नाही. नंबर दोन, एकत्रीकरण प्रोत्साहन. लहान लहान तुकडे एकत्र करून मोठी शेती क्षेत्र तयार करता येते, यावर भरपूर अनुदानही मिळते. नंबर तीन, विक्री किंवा खरेदी बंदी. स्टँडर्डपेक्षा कमी तुकडे विकता येत नाहीत, तसेच गहाणही ठेवता येत नाहीत. जर तुम्ही ह्या कायद्यानुसार चूक केल्यास काय परिणाम होऊ शकतात? तर एक, तुमचं वाटप रद्द केलं जाईल. दोन, जमीन जप्त होऊ शकते. तीन, कोर्ट केस लागू शकतो आणि तसेच चार, दंड भरावा लागतो. उदाहरण, तुम्ही तुमच्या भावाला दहा गुंठे शेती दिली तर तलाठी नाव लावत नाही, व्यवहारही रद्द होतो, तसेच हे भांडण कोर्टापर्यंत जाते. तर यावर कायदेशीर मार्ग कोणते? एक, कौटुंबिक वाटणी करार म्हणजेच फॅमिली सेटलमेंट. रजिस्टर करार करा, एकत्र मालकी उपयोग वाटून घ्या. नंबर दोन, एकत्रीकरण योजना वापरा. शेजारचे तुकडे एकत्र करून मोठं क्षेत्र घ्या. सरकारची अनुदान योजना दोन हजार चोवीसपासून चालू आहे, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. नंबर तीन, उपयोगाचा हक्क, राईट टू यूज. एकाच्या नावावर जमीन आहे तरीही दुसरा शेती करू शकतो, पण लेखी करार महत्त्वाचा. नवीनतम दोन हजार चोवीस आणि पंचवीस तुकडेबंदी कायद्याची अपडेट समजून घ्या.
मी तुम्हाला पाच सोप्या स्टेप्स सांगते. तुम्ही काय कराल? एक, सातबारा व नकाशा तपासा. दोन, स्टँडर्ड प्लॉट साईज तलाठ्याकडून माहिती करून घ्या. तीन, वाटणीपूर्वी वकील, तलाठी यांचं मार्गदर्शन घ्या. चार, एकत्रीकरण व क्लस्टर फार्मिंग योजनेचा विचार करा. पाच, सर्व व्यवहार नोंदणीकृत करारानेच करा. शेवटचा महत्त्वाचा संदेश: जमीन वाटप करताना घाई करू नका. कायद्यातलं पूर्ण ज्ञान घ्या. तुमच्या एका चुकीमुळे पुढच्या पिढीला जमीन मिळणार नाही याची काळजी घ्या. योग्य पद्धतीने जमीन वाटा आणि शेतजमीन वाचवा.